नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे, महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमची कुठलीही माहिती वाया जाणार नाही. ठीक आहे, मी विनंती करतो सबस्क्राईब करा व तुमच्या शेतकरी मित्रांना चॅनलला शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, स्टेटसवर टाका, जेणेकरून फायदा होईल शेतकऱ्यांचा. बघा, मुंबई काय म्हटलं, मुंबई किसान कार्ड योजना अंतर्गत राज्यातील शेतकरी मच्छीमार मत्स्य व्यवसाय दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता राज्यस्तरीय समितीने वरील व्यावसायिकांना दर निश्चित केले आहेत. तसेच दरमाही व्याज कमी केले आहे व्याज कमी केले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी यांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त मत्स्य व्यवसाय डॉक्टर अतुल पाटणे यांनी केलेले आहे. मत्स्य व्यवसाय डॉक्टर अतुल पाटणे यांनी केलं आहे. किसान क्रेडिट कार्ड योजना बघा, खूप महत्त्वाची योजना आहे. हे बघा, हे बघा, किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकरी यांना मत्स्य व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध. ठीक आहे, बघा, किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकऱ्यांना मत्स्य व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध आहे. म्हणजे क्रेडिट म्हणजे तुम्हाला कर्ज भेटणार बँकेकडून. किसान क्रेडिट कार्ड योजना माध्यमातून राज्य सरकार खालील शेतकरी व्यावसायिकांना कर्ज देण्याची दर निश्चित करण्यात येत आहे. गीर नेटर मच्छीमार नौका व्यावसायिकांना जास्तीत जास्त तीन लाख रुपये, नदी नाले येथे छोट्या नावेच्या मच्छीमार करणाऱ्या व्यवसायांना ऐंशी हजार रुपये, बिगर यांत्रिक मच्छीमार नौका व्यावसायिकांना जास्तीत जास्त ऐंशी हजार रुपये, यांत्रिक मच्छीमार नौकांना जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपये, सर्व जाती मत्स्यपालन आणि हेक्टर जास्तीत जास्त तीन लाख रुपये, शोभवंत व्यावसायिकांना जास्तीत जास्त एक लाख रुपये, गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांना जास्तीत जास्त दोन लाख रुपये, पिंजरा पद्धतीने व्यवसाय करणाऱ्यांना जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये. हे बघा, अरे नवीन तलावामध्ये छोट्या नावाच्या सहाय्याने मासेमारी करणाऱ्या व्यावसायिकांना ऐंशी हजार रुपये कर्ज मिळणार आहे. निमखोरे पाण्यातील सर्व जाती मत्स्यपालन प्रति हेक्टर जास्तीत जास्त तीन लाख रुपये कर्ज मिळणार आहे. ट्रॉलर मच्छीमार नौका व्यवसाय करणारा जास्तीत जास्त तीन लाख रुपये मिळणार आहे.
पर्सिसीन मच्छीमार नौका व्यावसायिकांना जास्तीत जास्त तीन लाख रुपये मिळणार आहे. निमखोल पाण्यातील कोळंबी संवर्धन मत्स्यपालनासाठी जास्तीत जास्त तीन लाख रुपये मिळणार आहे या ठिकाणी. त्याचबरोबर शेततळे प्रति हेक्टर सर्वजातीय मत्स्यपालन जास्तीत जास्त पाच लाख रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आता हे बघा, किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी कागदपत्राची आवश्यकता लागणार आहे. ओळखीचा पुरावा, पासपोर्ट, कोणत्याही कागदपत्र असू शकते, Aadhaar card, voter I D, PAN card, driving licence, passport यापैकी काहीतरी. पत्त्याचा पुरावा, light bill, ration card, telephone bill, पाणी बिल, पासपोर्ट, पासपोर्ट आकारचे दोन तीन रंगीत फोटो, शेतकरी असल्याचा पुरावा, जमीन महसूल पावती, खात्याचा उतारा, शेतीचा परवाना, आयकर रिटर्न जर भरावा लागत असेल तर तुमचे वार्षिक उत्पन्न आयकर मर्यादेपेक्षा जास्त असेल तर आयकर रिटर्नची प्रत, बँक पासबुक, मोबाईल नंबर, बँकेनुसार कागदपत्रांमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. अर्ज कुठे भरावा? इच्छुक शेतकऱ्यांना लाभार्थी वरील योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा सहाय्यक आयुक्तालय यांच्याशी संपर्क साधा. कुठं? हे बघा, जिल्हा सहाय्यक आयुक्तालय मत्स्य व्यवसायांना कार्यालयाशी संपर्क साधून याची व्यवस्थित माहिती व्यवस्थित माहिती अर्ज अर्ज भरावा. ठीक आहे, जिल्हा सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय. हे बघा, अशा प्रकारची माहिती आपण बघितलेली आहे. ठीक आहे, किसान कार्ड संदर्भात. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी. ठीक आहे, आणि हे सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपवर चॅनल शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, स्टेटसवर ठेवा. एवढं बोलून दोन्ही थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.